माझा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मित्रपक्ष आणि महायुतीचा घटक पक्ष आहे. त्यामुळे जर अजित पवार यांनी मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे यांच्या विरोधात मला लढायला सांगितले तर मी लढण्यासाठी तयार आहे, अशी भूमिका आरपीआय खरात गटाचे आशिष खरात यांनी घेतली आहे.
Solapur लोकसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचे गेल्या काही दशकापासून शिंदे कुटुंब नेतृत्व करताना दिसत आहे. तरीसुद्धा या solapur परिसराचा काही विकास झालेला दिसत नाही. तसेच solapur जिल्ह्यामध्ये ज्या ज्यावेळी दलित समाजावर अन्याय अत्याचार झाला त्या त्यावेळी शिंदे कुटुंबाने कधीच दलित समाजाची विचारपूस आणि साधी जाऊन भेटसुद्धा घेतली नाही. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मित्र पक्ष आणि महायुतीचा घटक पक्ष आहे. त्यामुळे अजितदादा पवार साहेबांनी जर या मतदारसंघात मला लढण्यास परवानगी दिली तर आणि लढण्यास सांगितले तर नक्कीच प्रणिती शिंदे यांच्या विरोधात मी लढण्यास तयार आहे.